हे ज्यावेळी स्प्लिट होत होती त्यावेळी स्प्लिट झाल्यानंतर महिनाभर याच्यात मार्ग काढावा म्हणून मी स्वतः प्रयत्न करत होतो. पवारसाहेबांच्या संमतीने अचानक तुमची भूमिका लोकांना सिद्ध करण्यासाठी चुकीची भूमिका पवारसाहेबांच्यावर टीका करतात, लोक मान्य नाही करणार. बाप तो बापच असतो आणि वडिलांच्या विरोधी मुलगा बोलतो, मागच्या जनरेशनच्या विरोधात पुढची जनरेशन बोलते, त्यावेळी लोक त्या जनरेशनची माप काढतात.
की तुम्ही सुरुवातीला सांगितलं 99 साली जेव्हा मंत्रिपदाची धुरा तुमच्या खांद्यावर दिली तर तुमच्या साथीनं त्यावेळी अनेक तुमच्या तरुण सहकाऱ्यांना पवारसाहेबांनी अत्यंत विश्वासानं मंत्री केलं. त्यातले काही सहकारी आता आपली साथ सोडून त्यांनी वेगळा निर्णय घेतलाय आणि काही जाहीर सभांमधून हीच माणसं पवारसाहेबांवर टीका करताना दिसतात. जर तुम्ही सुरुवातीपासून सोबत प्रवास सुरू केलाय तर त्यातल्या अनेकांचे तुमचे आजही मैत्रीचे संबंध असतील. यानंतर कधी संपर्क होतो का? कधी फोन करून तुम्हाला त्या सहकाऱ्यांना, जुन्या सहकाऱ्यांना कधी तुम्ही सांगितलं का की हे करताय हे योग्य नाही किंवा हे मला पटत नाही?
हे याच्यात असं आहे की हे ज्यावेळी स्प्लिट होत होती त्यावेळी स्प्लिट झाल्यानंतर महिनाभर याच्यात मार्ग काढावा म्हणून मी स्वतः प्रयत्न करत होतो. पवारसाहेबांच्या संमतीने, म्हणजे पवारसाहेबांना माहीत होतं मी प्रयत्न करत होतो, मी दोन्ही बाजूला भेटत होतो आणि त्यावेळी अशा सगळ्या गोष्टी चर्चा हे होऊ नये, घडू नये यासाठी मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझी जबाबदारी आहे, त्यामुळं मी याचे पूर्ण प्रयत्न केले. आता शेवटी ते दुर्दैवाने घडू शकलं नाही. निवडणूक आयोगाच्या दारात आता आम्ही पोचलेलो आहोत. पण या सगळ्यांची वेगळोवेळी इतके वर्ष आम्ही एकत्रित काम केले की मला आश्चर्य वाटतं की त्यातले काही लोक पवारसाहेबांच्यावर कसं बोलू शकतात, कारण शेवटी आम्हा सगळ्यांना घडवलेलं आहे ते पवारसाहेबांनी घडवलेलं आहे. आणि मला आठवतं की पूर्वी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सगळ्यात आवडीचे नेते कोण होते तर माझे वडील होते, राजाराम बापू. त्यामुळे राजाराम बापूंनी काँग्रेस सोडून जनता पक्षात काम करायला सुरुवात केल्यावर राजाराम बापू कधीही यशवंतराव चव्हाणांच्या विरोधी एक शब्द त्यांनी काढला नाही आणि कोणी विचारलं तर सांगायचे नाही, मी त्यांच्या विरोधी नाही बोलणार. अगदी निवडणुकीतही लोकसभेच्या निवडणुकीत सातारला वगैरे चव्हाण साहेबांच्यावर नाही बोलले. शेवटी पवार साहेबांनी जर यांना सगळ्यांना तयार केलं असेल तर त्यांना कोणता नैतिक अधिकारच नाही पवारसाहेबांच्या विरोधी काही बोलायचा. आणि पवारसाहेबांच्या नेतृत्वाची फळं ही राष्ट्रवादीची 25 वर्ष आणि त्याच्या आधीची जवळपास 8, 9, 10 वर्ष, म्हणजे 30-35 वर्ष तुम्ही पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि तुम्ही अचानक तुमची भूमिका लोकांना सिद्ध करण्यासाठी चुकीची भूमिका पवारसाहेबांच्यावर टीका करतात, लोक मान्य नाही करणार. लोक शेवटी असं आहे की सत्ता, संपत्ती ह्या सगळ्या गोष्टींच्यापेक्षा एक मोराल फार महत्त्वाचं असतं आणि ते मोराल जर गमावलं तर बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टींचा फार उपयोग होतो असं मला वाटत नाही. ते मोराल फार महत्त्वाचं आहे आणि मोरॅलिटी असेल तर आपण काहीही पुन्हा निर्माण करू शकतो. त्यामुळे शरद पवार साहेबांनी ते कधी डिस्ट्रॉय होऊन दिलं नाही. आता पवार साहेबांच्यावर टीका करणारे, माझा तर आता काही संबंध फारसा कोणाशी येत नाही, कधी क्वचित कामही काही आता शेवटी विरोधी पक्षातलीच आमची भूमिका आहे, पण कधी कधी काम निघालंच तर देवेंद्र फडणवीसांना फोन केला तर ते फोन रिसीव्ह करतात आणि बोलतात माझ्याशी. <laughs> पण इकडचे जी आमची लोकं आहेत त्यातल्या काही मंत्र्यांना काम असेल अजून काही निघालंच नाही, पण एखाद दोन मंत्र्यांशी मी अलीकडच्या काळात बोललो आहे. आमच्या भागातल्या काही प्रश्न होते त्या संबंधात, पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात वगैरे. पण मनात असं राहून राहून वाटतं की या सगळ्यांना पवारसाहेबांनी तयार केलं किंवा पवारसाहेबांच्या नेतृत्वाची फळं यांनी चाखली. त्यांनी पवारसाहेबांच्यावर नैतिकदृष्ट्या बोलायचा त्यांना कुठला अधिकार नाही. तुम्हाला कितीही राग येवो, पण शेवटी बाप तो बापच असतो. तुमचाच मी डायलॉग ऐकलेला आहे, बाप तो बापच असतो. आणि वडिलांच्या विरोधी मुलगा बोलतो, मागच्या जनरेशनच्या विरोधात पुढची जनरेशन बोलते, त्यावेळी लोक त्या जनरेशनची माप काढतात आणि लक्षात येतं त्यांना की कोण काय आहे.